भांडवल पण नाही.
आता बाजार काय टोमॅटो ना?
आता आहे 100 ते 80 रुपये.
एक क्रेट?
क्रेट.
एक कॅरेट किती बसतं? किती किलोचं असतं?
22 किलोचं क्रेट.
22 किलोचं?
हो.
म्हणजे किलोला बाजारभाव काय?
22 किलो वरती 2 किलो ते 20 किलोचा असते. 4 रुपये 1 किलो जवळजवळ पडतो.
कसं परवडणार? मजुरी?
मजुरी 400 ते 450, 500 रुपये मजुरी.
किती खर्च आला बागेला?
आले 80-90 हजार रुपये.
आता हा तोडा किती आहे?
दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा आहे?
हो.
किती कॅरेट निघतात?
पहिल्या काय तोड्याला निघाले होते 70, आता 75 ते 80 भरते दुसऱ्याला.
विक्रीला कुठे नारायणगावला नेता ना?
नारायणगावला.
टोमॅटोची शेती आता परवडत नाही ना?
नाही परवडत ना, बाजार नसल्यावरती नाही परवडत.
तुमचं काय नाव आहे?
राजेंद्र भोई.
गाव पाचघर?
चिल्लेवाडी.
चिलेवाडी.
हो.
इकडे काय काय शेतामध्ये कुठली कुठली पिकं आहेत?
कांदा, टोमॅटो हे पिकं घेतले.
आता कांद्याचे पण बाजार पडले.
हो, बाजार पडले ना आता. 27-28 रुपये होते, 20 रुपयापर्यंत आले आज.
आता आज तोडले ना, उद्या सकाळी विक्रीला न्यायचे.
उद्या हो, सकाळ मार्केटला जाणार.
मावशी, तुम्ही एकदम गप्प गप्प.
मग काय करा दादा?
बाजार नाही, पोरगा बोलतोय.
काय करायचं आता, बाजार नाही करत ते काय आपल्या घरचं आहे का?
तुम्ही कुठं कामाला का मावशी? ताई, ते ताई तर बोलतेच नाही हो. ताई, तुम्ही मिश्री लावली काय त्यांनी?
नाही, मिसरी नाही लावत.
बोलायला असतात काय?
लाजतात ते बोलायला.
बाळा, तुझं काय नाव?
संचित राजेंद्र भोई.
संचित
राजेंद्र भोई.
शाळेला कितवीला आहेस?
चौथीला.
चौथीला. आपले तालुक्याचे आमदार कोण आहेत? नाही माहिती? सांग चला, अंदाजे सांग, अंदाजे. कोणी सांगायचं नाही बाकीच्यांनी.
शरद दादा सोनवणे.
शरददादा सोनवणे. आणि खासदार कोणी माहिती का? बघ, आठवतोय का? नाही आठवत. बरं, इकडचे जिल्हा परिषद सदस्य कोण होते? ते पण माहीत नाही. शाळेचे मुख्याध्यापक कोण आहेत?
दाभाडे सर.
दाभाडे सर. पप्पांचं नाव काय?
राजेंद्र रणदिवा भोई.
मम्मीचं नाव काय?
मंगल राजेंद्र भोई.
आजी?
रंजना धोंडीभाऊ भोई.
तू शाळेला कितवीला?
चौथीला.
चौथीला.